आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीमधून पंधरा लाख रुपये खर्च करून वाशी सेक्टर सहा येथे उभारण्यात आलेल्या ज्येष्ठ नागरिक कट्टा व निवारा शेडचा लोकार्पण हबब बाबू भगत मराठी साहित्य मंदिराचे अध्यक्ष सुभाष कुलकर्णी व ज्येष्ठ नागरिक रामनंद जेट्टी यांच्या शुभहस्ते पार पडला यावेळी आमदार मंदा म्हात्रे म्हणाल्या की ज्येष्ठ नागरिकांना उन्हा पावसात ताटकळत उभे राहावे लागत होते त्यामुळे वाशी येथील विविध विभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या मागणीनुसार सदर ज्येष्ठ नागरिक कट्टा व निवारा शेड उभारण्यात यावे अशी मागणी केली होती त्याच अनुषंगाने जे बोलते ते करते या वाक्याच्या अर्थाने आज वाशी सेक्टर सहा शिवसंकल्प पतपेठी जवळ ज्येष्ठ नागरिक बिरंगुळा केंद्र व निवारा शेड ज्येष्ठ नागरिकांकरता खुला करण्यात आला असल्याचं मंदा म्हात्रे यांनी म्हटलेलं आहे आपण पाहूयात त्यांनी या संदर्भात आणखी काय प्रतिक्रिया दिली आहे लोकांचं मी मनपूर्वक स्वागत करते की कमी अवधीमध्ये सुद्धा आपण सर्व लोक तितक्या मोठ्या प्रमाणात इथे आलात आज पंधरा लाख आमदार निधीतून इथे पैसे देऊन कट्टा आणि निवारा शेड बांधलेला आहे इथे ज्येष्ठ नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणात राहतात त्यांची मागणी होती आणि ती मागणी आपण जवळजवळ पूर्ण केलेली आहे आता राजूजी शिंदेच्या इथं विरुगळा केंद्राचं मोठं काम होत तीक आहे कौशिकजींच्या इथे पण दोन तीन काम आता आम्ही काढत आहोत प्रत्येक विभागामध्ये विकास चोरट्याच्या इथे वाशी गावामध्ये आपण त्या दिवशी होता तिथे सुद्धा आपण पन्नास लाख देऊन स्टेज वगैरे सभा मंडप वगैरे बनवत आहोत जवळजवळ वाशीमध्ये एक कोटीच्या वर आतापर्यंत आपण सोलर आयमॅक्स वगैरे लावलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी कामं केलेली आहेत आणि ही वाशीमध्ये आपण जास्तीत जास्त निधी देऊन काम करण्याचा प्रयत्न करतोय लवकरच महाराष्ट्र भवनचं इन्वयरमेंटची जी परवानगी आहे ती होऊन जाईल आणि त्याचंही भूमिपूजन होईल त्याच्यानुवासिकरांना खूप त्याचा फायदा होणार आहे पहिला मैदान मैदान केलं जाऊन लंगडे लुंगडे गेले वरपर्यंत कोणा लंगडे लुंगडे आहेत तुम्हाला ते वरपर्यंत गेले मग का आता काय तर डीपी प्लॅन मध्ये नाही टेंडर झालंय आता डीपी प्लॅन मध्ये टाकलंय मग आम्हाला खेळा मैदान द्या मला आपल्या माध्यमातून एक सांगायचं घनसोलीच पोर्टी प्लसच एवढं मोठं मैदान तुम्ही बिल्डरांच्या घशात घातलं कस कुठल्या कुठल्या नेत्यांना किती किती पैसे मिळाले किती किती पर्सेंटेज मिळाले ते का वाचवलं नाही आणि माझंही ते तुम्ही खेळाचं मैदान जे मी दिलं होत ते मागता मग मा तुमची खेळाची मैदान पोर्टी प्लसला गावालांची काढून घेतली तेव्हा तुम्हाला गावाला दिसले नाही का तुम्ही तिथे राहता ना तुम्ही लोकप्रतिनिधी सगळे तिकडे आहेत ना मग तिकडचं मैदान का वाचवलं नाही माझा प्रश्न आहे तेव्हा पैसे मिळतात मग इकडे येऊन काहीतरी उगाच उगाचा करायचा आता टेंडर पण झालेला आहे बीपी प्लॅन मध्ये या महिन्यात येईल आणि लवकरच त्याच भूमिपूजन होईल महाराष्ट्र भवनचं भूमिपूजन होईल चार स्टेडियम बांधते मी चार विभागात वाशी नेहरू चांदपाडा आणि बेलापूर मध्ये पन्नास पन्नास याची मी चार स्टेडियम बांधते कोटीची आणि त्या चार स्टेडियम मधून ज्या मुलांना खेळायला मिळत नाही तर ऍक्टिव्हिटी मिळत नाही त्या ऍक्टिव्हिटी होणार आहेत ब्रिजची कामं चालू आहेत भाषी शिशोरला आपण करतोय सागर विहारला सुशोभीकरण करतोय भरपूर कामं काढलेले आहेत आपण बेलापूरचे वीस कोटी आणून पडलेले आहेत बेलापूर स्मार्ट विलेजचे माझ्याकडे आज जवळजवळ तीस पस्तीस कोटी ती पेंडिंग आहे मॅजिक गार्डन पंधरा कोटीचं आणलंय ते कुठेच नाही वृंदावन गार्डन आहे मॅजिक गार्डन मै सुनीत ते आपण आणलेलं आहे खूप काम आहे चार वर्षात बघा बटरफ्लाय गार्डन आहे इतकी कामं होतील ना त्या विरोधकांना बोलायला कुठे जागा राहणार नाही फार फार तर बोलून माझ्याच वरती बोलतील मी अपंग आहे मी आहे ना अपंग मी अपंग असून काम करते ना तुमचं मी तर सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे माझ्याकडे काही दोन नंबरचा पैसा नाही आहे का बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर कडचा पैसा नाही आहे त्यामुळे मी बॅनर तर लावतच नाही आपल्याला माहिती आहे माझे बॅनर नसतं फक्त ते आता याच जे आहे ना तुमचं रोन रोनकच तिथे आमचं फ्री लागतात तिथे आम्ही लावतो कार्यकर्त्यांनी काल बिचारांनी बॅनर लावले जास्त नाही चारच बॅनर त्यांच्या ऐपतीप्रमाणे लावलेले काही लोकांनी ते फाडले मला त्यांना एकच सांगायचंय काम करा आणि मोठे असं बॅनर लावून किंवा बॅनर पाडून तुम्ही मोठे होऊ शकत नाही त्या दिवशी पण माझे बॅनर पाडले गेले मला काही त्याच्यावर फरक नाही मी कार्यकर्त्यांना फाडून द्या आपण दुसरं लावू ज्याची म्हणून माझ्या घरात एवढे बॅनर लागतात सर्व पक्षांचे सर्व नेत्यांचे आम्ही कधीच पाडत नाही कारण बॅनर लावून माणूस निवडून येत नाही शेवटी तुम्हाला विकास काम करून लोकांना तुमचा खरा चेहरा दाखवावा लागतो आता तुतारी आणि शिटी गेली कुठे इंजन कुठे बंद पडलं गेल्या चार महिन्यात लोकांवर एवढी संकट आलेली आहे लोक आजारी पडत आहेत लोकांचे घराचे प्रश्न आहेत कुठे आहेत आता आश्वासन दिली पैसे वाटले सगळं काय केलं पण लोकांच्या विचाराला तुम्ही ज्या पद्धतीने दोन महिन्यात उतरले होते मला बदनाम करून व्यक्तीच्या लोकांना कळत ना लोकांनी फिफ्टी टू पर्सेंट रोज दिलेत मला आणि माझ्या पक्षामध्ये गेल्या वेळचा रेकॉर्ड साडेचार हजार मतांनी मी हे केलेलं आहे काही लोक बोलतात त्यांना बोलू द्या काही बोलू द्या बोलू द्या नाही खरं बोललं का ते विषाप्रमाणे असतं ते पचायला खूप कठीण लागतं आणि मी खरं बोलते तो लोक म्हणतात शिव्या देते आता मी बोलत नाही लोक बोलतात बोलत नाही आता तुम्हीच सांगता बोलायला शिव्या देते मग मी ते बोलतच आता बोलत नाही तरी तुम्हाला दुःख आहे आम्हाला निग्लेक्ट करून जाते म्हणून मी कशाला निग्लेक्ट करू तुम्हाला जनतेने तुमचा रस्ता दाखवला हीच जर निवडणूक जर आमच्याकडे इतर पक्षाची लोक जो राजन विचारायला मतदान पडलं तेच त्यांना ते पडलेलं आहे त्यांच्या नगरसेवकांची मतं गेली कुठे आता निवडून येणार नाही म्हणून आले परत इथे आम्ही घेतलं ना त्यांना पक्षामध्ये आम्ही घेऊनच काम करणार आहोत शेवटी आम्हाला पक्ष संघटना महत्वाची आहे आणि ती वाढवायची बघून पण निवडून दिला ना ते तुमच्या तोंडात मारले लोकांनी दहा वेळा ना तुम्ही चालू शकत नाही चालू शकत नाही अरे तुमचे आई बाप चालतात का तेवढे नुसत्या गोळ्या कायच्या चालायचं मी तर पब्लिकच्या कामासाठी रात्र दिवस अव्हेलेबल आहे आणि मी काम करते आणि ज्यावेळी मला वाटेल ना त्या नवा उमेद उत्तर अधिकारी चांगला आहे मी नक्कीच त्याच्या आता नवी मुंबई जाईल एवढा आवाज स्टुडिओ साठी पंकज बेनवंशी सह पुरुषोत्तम कनुजा रिपोर्ट नवी मुंबई